हजार विशेष ट्रॉफी, द्वितीय क्रमांक अकरा हजार भव्य चषक, तृतीय क्रमांक भव्य चषक देण्यात येईल. बना परिवार तर्फे नारळ फोडीच्या या भव्य स्पर्धा या ठिकाणी चालू आहेत. पहा, शेवटचा नारळ शिल्लक आहे तो बंद्री यांचा. सारंग आपले चारी ट्रिपल घेऊन खेळतायत. जुगलबंदी मात्र चांगली दिली ती बंद्री याने, परंतु काय नशिबाची साथ मिळाली नाहीये. वा, सुंदर फटका. चांगल्या रीतीने. वा, सुंदर. अशा रीतीने कोणचा गेला? सारंगचा एक मात्र घालवला तो बंद्री याने. पण आता तीन नारळ सारंग आणि एक नारळ बंद्री. हॅलो, हा ठेवून ठेवू तिथं, मी इथे आले नारळाच्या स्पर्धेला बनांच्या इथे, बनांच्या इथे. हो हो, हा घरी ठेवतो. हा, अशा रीतीने सामना चालू आहे. जोरकस चढाई, सुंदर योगदान. अव एका नारळाशी तीन नारळांची झुंज देत आहेत. बंद्री कुठपर्यंत मजल मारतायत ते पाहायचं आपल्याला. वा, सुंदर. काहीसा नफा तुला फटका, सुंदर. वा, हा नारळाने काहीसा टीक धरलेला दिसतोय आणि शत्रूच्यावर घाव मारण्याची युक्ती त्यांना सापडलेली आहे.
ही मात्र अटीतटीची लढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बंद्री वर्सेस सारंग. पाहूया काय करतायत आणि काय नाही. पण मात्र लढाई मात्र चांगली दिली बंद्रीने. एक चेंड एक नारळाच्या वर त्यांनी चांगली चढाई दिलेली आहे समोरचे तीन नारळा बरोबर. अशा रीतीने एकावर एक असे जोरकस फटके आपल्याला पाहायला मिळत आहेत. काहीशी काहीशी रंगतदार स्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वा, सुंदर फटका. प्रेक्षक वर्गही चांगलं या ठिकाणी सामन्याचं आनंद लुटला आणि लुटत आहेत. शेवटच्या सामन्यापर्यंत प्रेक्षक वर्ग एवढा भरभरून आनंद लुटत आहे ते आपल्याला पाहायला मिळते. वा, सुंदर फटका. स्पर्धकाला पसीना सुटलेला आहे. घाम सुटलाय, पंचाला सुद्धा घाम सुटला. एक पंच तर लांबच गेला. गेला गेला. वा, अशा रीतीने चांगल्या रीतीने बंदरीने लढा दिलेला आहे. आणखी दोन शिल्लक आहेत. वा, चांगल्या रीतीने मात्र नारळाने तह देण्याची सुरुवात केलेली आहे. काहीच भाग्य उदयास आलेलं आहे. पण खरोखरच नारळ कमी असल्या कारणाने, फौज कमी असल्या कारणाने थर्ड राऊंड मध्ये त्यांना निर्भस्तपणे राहता नाही आलं. पहिल्या राऊंडमध्ये जास्तीत जास्त नारळ, दुसऱ्या राऊंडमध्ये जास्तीत जास्त नारळ जर टिकले असते तर ते मात्र आता सक्सेसफुल असते. अशा रीतीने बंदरीने मजल मारली. वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. हा विशाल बंद्री, नाही नाही, शैलेश नाईक, विशाल बंद्री.